वाल्मिकींच्या रामायणात अनेक पात्रे आपल्या गुणांनी व आदर्शांनी उभी राहतात. श्रीराम, सीता, लक्ष्मण यांचे समर्पण आणि त्याग सर्वांना परिचित आहे. मात्र लक्ष्मणाची पत्नी उर्मिला हिच्या त्यागाची कथा फारशी सांगितली जात नाही. तिच्या आयुष्याचा हा भाग इतका गहन आणि प्रेरणादायक आहे की ती कथा ऐकताना मन विस्मयाने भरून जाते. जेव्हा रामांना चौदा वर्षांचा वनवास मिळाला, तेव्हा लक्ष्मण ठामपणे त्यांच्यासोबत जाण्यासाठी तयार झाले. लक्ष्मण आपल्या पत्नी उर्मिलेशी बोलायला गेले. उर्मिला स्वतःसुद्धा त्यांच्यासोबत वनात जाण्यासाठी सिद्ध होती. तिचे मन आपल्या पतीसाठी काळजीत होते. पण लक्ष्मणाने तिला थांबवले. लक्ष्मण म्हणाले, उर्मिले, तुझी आवश्यकता अयोध्येमध्ये आहे. माझ्या जाण्याने मातांच्या देखभालीसाठी आणि घराचा सांभाळ करण्यासाठी तूच राहशील. तू जर इथे नसलीस तर अयोध्येच्या मातृवर्गाला कोण आधार देईल? हे ऐकून उर्मिलेचा आवाज कापरा झाला, पण ती लक्ष्मणाच्या निर्णयाला विरोध करू शकली नाही. ती म्हणाली, तुमचे हे कर्तव्य आहे. मी तुमच्या इच्छेसोबत आहे. पण माझं मन तुमच्याशिवाय पोकळ होईल. वनवासात राम आणि सीतेच्या रक्षणासाठी लक्ष्मणाने चौदा वर्षे झोप न घेण्याचा निर्धार केला. लक्ष्मणाला हे जाणवत होते की त्यांच्या रक्षणासाठी त्याला सतत जागृत राहावे लागेल. त्यांनी निद्रा देवीची उपासना केली आणि वर मागितला की त्यांना पुढील चौदा वर्षे झोप लागणार नाही. निद्रा देवीने हा वरदान देण्यासाठी अट ठेवली. त्यांनी सांगितले, लक्ष्मणा, तुझ्या झोपेचा भार कुणीतरी दुसऱ्याला घ्यावा लागेल. तू झोपणार नाहीस, पण त्या झोपेचा परिणाम कुणीतरी भोगेल. लक्ष्मणाने तत्काळ उत्तर दिले, माझी पत्नी उर्मिला माझ्यासाठी हा त्याग करेल. ती माझ्या झोपेचा भार उचलू शकेल. उर्मिला हे ऐकून अवाक झाली, पण तिने लक्ष्मणाच्या निर्णयाला मान्यता दिली. तिने विचारले, माझ्या पतीसाठी आणि त्यांच्या कर्तव्यासाठी मी काहीही करू शकते. माझ्या झोपेने तुमच्या कर्तव्याला थोडाही अडथळा येऊ नये. त्या क्षणापासून उर्मिला गहन निद्रेत गेली. ती चौदा वर्षे सतत झोपून राहिली. तिच्या झोपेमुळे लक्ष्मण जागे राहू शकले. हे फक्त शारीरिक त्याग नव्हते, हा मानसिक त्याग होता, कारण उर्मिलेला आपल्या पतीचा चेहराही पाहता आला नाही.
ती पूर्णपणे एकटी पडली होती. चौदा वर्षे एकटेपणात घालवताना उर्मिलेने आपल्या दुखाला कधीही व्यक्त केले नाही. लक्ष्मणाने वनात जाताना तिला सांगितले होते, उर्मिले, तू कधीही रडू नकोस. तुझं दुःख दुसऱ्यांना दिसलं तर त्यांचा धीर खचेल. उर्मिलेने या शब्दांचे पालन केले. ती अयोध्येत राहून मातांच्या सेवेसाठी पूर्णपणे समर्पित झाली. तिचं मन कधीही डळमळलं नाही. चौदा वर्षांच्या वनवासानंतर राम, सीता आणि लक्ष्मण परतले. लक्ष्मण उर्मिलेच्या भेटीसाठी आतुर होते, पण उर्मिला मात्र त्यांना पाहून गोंधळली. चौदा वर्षांच्या झोपेमुळे लक्ष्मणांचा चेहरा तिच्या डोळ्यासमोर अगदी अनोळखी झाला होता. तिचं मन अशांत झालं, पण काही वेळाने तिने लक्ष्मणाला ओळखलं. त्या भेटीचा क्षण अतिशय भावनिक होता. उर्मिलेचा त्याग एका नायिकेसारखा होता, जिचं समर्पण फार काळ गुपित राहिलं. तिच्या झोपेमुळे लक्ष्मण सतत जागते राहिले आणि रामसीतेचं रक्षण करू शकले. उर्मिला दाखवते की नायकत्व फक्त रणांगणावर नसतं, तर त्याग आणि समर्पणाच्या प्रत्येक रूपात ते दिसतं.